तुम्ही बलाचा वापर करू नका. हे बघ विचारो, बलाचा वापर करू नका.
ए शेरू, सांगितलं बरं का, चालणार नाही आतमध्ये अजिबात.
बलाचा वापर करू नका.
ए राजा, सांगितलं बघ, 5 लोक मिटिंग येतील, बाकी सगळे बाहेर थांबतील सावलीमध्ये.
हा, बलाचा वापर करू नका तुम्ही. बलाचा वापर करू नका सांगितलं.
आहे 5 वाजता मिटिंग, सगळे बाहेर बसतील, सगळ्यांना बाहेर बसव.
बलाचा वापर करू नका. बलाचा वापर करू नका. ढकलू नका तुम्ही.
हे चालणार नाही, तुम्ही ढकलणार नका, ढकलू नका, तुम्ही ढकलायचं नाही अजिबात.
तुम्ही ढकलू नका. आमच्या महिला कर्मचाऱ्यांना ढकलू नका तुम्ही.
नाही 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 ढकलायचं.
तुम्ही ढकलायचा तुम्ही. इथे थांबा, इथे थांबा.
तू सांग त्यांना, बाहेर बसा सांग त्यांना, चालणार नाही.
आम्ही पण थांबलोय. तुम्ही सांगते ना, बलाचा वापर करता येणार नाही.
शिष्टमंडळ या, तुम्ही सावली बसा सगळ्या.
शिष्टमंडळ येऊ दे.
नाही नाही नाही, असं नाही. अगोदर सांगितलं, ह्याला सांगितलं, ह्याला सांगितलंय, ह्याला विचारा, ह्याला विचारा, तुमच्या नेत्याला विचारा.
तुम्ही बलाचा वापर करू नका. हे इकडे यांच्या बायका उभे राहा.
ए सरकारी माग, सरका माग, सरका माग.
उभे राहा.
सांगितलं ना, अजिबात यायचं नाही पुढं.
महिला कर्मचारी ढकलून पुढे चल.
सरका तिकडं, तिकडं तिकडं.
चलो शांत हो.
अरे थांबा, तुम्ही कालवा कमी करा, तुम्हाला माहित नाही विषय काय. ह्याला विचारा, ह्याला विचारा, ह्याला विचारा, तुम्ही काय सांगणार? त्याला विचारा. बस बस बस.
प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष, वेळकाढूपणा आणि आदिवासी समाजाच्या प्रश्नांकडे होत असलेल्या सातत्यपूर्ण दुर्लक्षाविरोधात भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा यांच्या वतीने काल 7 जानेवारीला पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दुपारी ठीक 1 वाजता सुरू झालेल्या या मोर्चाने संपूर्ण पालघर शहराचे लक्ष वेधून घेतले. हातात लाल झेंडे, छातीठोक घोषणा आणि डोळ्यात प्रखर रोष घेऊन शेकडो कार्यकर्ते, आदिवासी बांधव व सामान्य नागरिक रस्त्यावर उतरले होते. हक्क मागितल्याशिवाय मिळत नाही, न्यायासाठी लढा, हक्कासाठी संघर्ष, आदिवासींवर अन्याय बंद करा, प्रशासन जागे व्हा अशा संतप्त घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला. मुख्य गेटवर ठिय्या आंदोलन. मोर्चेकरांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेट समोर ठिय्या आंदोलन करत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. आदिवासी समाजाच्या जमीन, रोजगार, घरकुल, वन हक्क, शासकीय योजनांची अंमलबजावणी आणि मूलभूत सुविधांबाबतच्या मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आंदोलनाची तीव्रता पाहता पालघरचे निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भांगडे यांनी लाल बावटा पक्षाच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी पाचारण केले. 1 ते 1.5 तास चाललेल्या बैठकीत विविध मागण्यांवर सखोल चर्चा झाली. या बैठकीदरम्यान प्रशासनाच्या वतीने लेखी आश्वासन देण्यात आले. मात्र फक्त आश्वासनावर आंदोलन थांबवले जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका लाल बावट्याच्या नेत्यांनी मांडली. मोर्चा दीर्घकाळ सुरू राहण्याची शक्यता लक्षात घेता जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. परिस्थिती तणावपूर्ण असली तरी आंदोलन शांततेत पार पडले. हा आक्रोश मोर्चा दुपारी 1 वाजल्यापासून संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत अखंड सुरू होता. नागरिकांचा वाढता सहभाग पाहता हे आंदोलन केवळ पक्षाचे न राहता सर्वसामान्य जनतेचा आवाज बनल्याचे चित्र पाहायला मिळाले. लाल बावटा पक्षाच्या नेत्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर दिलेली लेखी आश्वासनं तत्काळ अंमलात आणली नाहीत तर आगामी काळात आंदोलन आणखी तीव्र, व्यापक आणि निर्णायक स्वरूपाचे असेल. प्रशासनासाठी हा मोर्चा इशाऱ्याची घंटा ठरला असून आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर तातडीने ठोस निर्णय घेण्याची मागणी आता अधिक तीव्र झाली आहे.
मी पोलिसांशी पण सुद्धा सतत कॉन्टॅक्टमध्ये होतो की आम्ही काय आंदोलन मोर्चा करणार नाही, आम्ही शिष्टमंडळ घेऊन येऊ. बरोबर आम्ही 3 वाजायची वाट बघत होतो आणि 100-150 लोक आहेत, 8 तालुक्यात साहेब आपल्या याच्यामध्ये. मग पोलीस अशी काय करतात? गेटवर का आम्हाला थांबवलं? आम्ही नक्षलवादी आहोत का आतंकवादी आहोत? तुम्ही इथे आमच्या सेवेसाठी बसल्यात ना, सावलीत आमची व्यवस्था करा, हीच आमची मागणी आहे. तिथं अडवून दाखवतात पोलीस, जशी काय मुळे आतंकवादीच कोणतरी आहे, बॉर्डरवर एवढी ताकद दाखवा बरं तिथे जाऊन. ते पवार साहेबांना पण आतमध्ये नाही जाऊन देत.
नाही, त्यांना त्यांना आता त्यांचं काय झालं बाहेर अंडरस्टँडिंग काय कळालं नाही.
सावलीत बसायची आमची मागणी आहे की आम्हाला सावलीत बसू द्या.
पण निर्णय झाले. 647 दावे त्यांनी परत ग्रामस्तरावर पाठवले.
कोणी
काही त्या प्रांताने,
SDLC
प्रांतांकडनं
SDLCने.
काय कागदपत्राच्या अपूर्तता असतात, आपण रिजेक्ट करण्याच्या ऐवजी आपण म्हणतो की बाबा ह्याची पूर्तता करून घ्या.
त्याच्यामध्ये कागदपत्रांची अपूर्तता आहे, नमुना मध्ये 2-2 3-3 नमुने आहेत, त्यातले कारखाना असणे, खाराबोड असणे, हे सगळं दुरुस्तीसाठी पाठवले. त्यांनी 317 दावे जिल्हा स्तरावर पाठवले आणि 230 दावे नव्याने केले. असे हे 500 दावे आमच्याकडे त्यांनी पाठवले. त्याचे सुद्धा आपण निर्णय झालेले आहेत. आता फक्त खालून जे येणार आहेत ना चौकशी होऊन, त्याच्यावर निर्णय होणं अपेक्षित आहे. हे झाले अनर्थ दावे. ह्याच्यामध्ये आता सध्या पालघर आणि जव्हार या दोन्ही तालुक्यांचे आपल्याला सॅटेलाइट इमेजेस पण प्राप्त झाले. त्यामुळे हे जे फ्रेंड चौकशीला गेलेत ना, त्यांना 2005चे इमेजेस गरजेचे आहेत. त्याचं काम सुरू झालं आहे कालपासून. आता त्या इमेजेस काढून प्रॉपर डॉक्युमेंट घेऊन पुन्हा एकदा हे दावे आपल्याकडे येतील आणि त्याच्यावर अंतिम निर्णय होईल.
मेन पुरावा 2005चा लागतो ना, तर तो 2005चा पुराव्याबाबत डिस्प्यूट असायचा की तिथं पोझिशन होतं का नव्हतं, तर नकाशे अस्पष्ट होते, म्हणून आपण MR करून स्पेशली हे करून नकाशे प्राप्त करून घेतले.
तर एक 5 मिनिटात येतो निवेदन
2 तालुक्याचे मिळालेले पण आहे, बाकीचे बी आणखी 2 तालुक्याचे मिळणार आहेत का?
आलो सर, आलो.
नाही नाही साहेब, मला सांगा की हा फॉरेस्टचा कायदा, ज्या कायद्याने तुम्ही आता वनदावे मंजूर करता, हा कायदा कधी तयार झाला आणि तो कायदा काय सांगतो?
आणखी 2 तालुक्यामध्ये 2005च्या विशिष्ट तारखेपूर्वीचं ताबा,
13 डिसेंबर 2005ला हा कायदा तयार झाला.
त्याच्या पूर्वीचं जे अतिक्रमण असेल ते त्याला त्या
एक सारी प्लॉट म्हणून दंडाची पावती किंवा काय, त्याच्यामध्ये दोन पुरावे ठोस मागले जातात, ग्रामसभेचा ठराव किंवा दंडाची पावती.
दंडाची पावती हो,
जर ग्रामसभेचा ठराव नसेल, दंडाची पावती जर नसेल तर मग जीपीएस तुमचा 2005चा अगोदरचा.
तो तसंच आहे. ज्याची दंडाची पावती आहे, ज्याची व्हॅलिड पावती आहे त्यांना मंजूर केले आपण दावे, आणि ज्याची पावती नाही परंतु केवळ तो 75 वर्षाचा ठराव वगैरे घेऊन येतो त्याच्यासाठी 2005ची इमेज मिळत नव्हती, ती प्राप्त करण्यासाठी आपण इंटरनॅशनल निविदा काढली. आता जव्हार आणि हे जे आलेले आहेत त्याची तपासणी सुरू झाली.
हे दावे तयार करण्याचं काम कोणाची जबाबदारी कोणाची आहे?
वर्षे किती झाले असले तर आता 2 मिनिटं मी आकडेवारी पण सांगतो. कारण कसं आहे, काम मेजॉरिटी आहे ते झालेलं आहे.
मेजॉरिटी दावे जे आहेत ना ते पूर्ण झालेले आहे. हे आता फार कमी आहे, 50,000 दावे म्हणजे
66,660 दावे आले होते, त्यापैकी ऐका
अहो 50,000 साहेब दावे मंजूर झालेत ना, त्या 50,000 दाव्यामध्ये क्षेत्र किती दिलं? एक एक गुंठ पण नाही दिलेली दिले.
2 मिनिटं सांगतो तुम्हाला.
100 चौरस वार, 200 चौरस वार दिल्या.
66,660 दावे आले होते.
डहाणू तालुक्यातल्या दाभोण गावामधले आणि निकण्या गावामधले आमचे जे दावे आहेत, सविता आलाय का? दाभोण आणि निकण्या गावामधले आमचे 700च्या वर दावे आहेत. ते दावे प्रांतांकडे प्रलंबित आहेत.
सांगतो सांगतो 2 मिनिटं.
प्रांतांकडे आमची मिटिंग झाली.
झालं 66,660 दाव्यांपैकी टोटल जिल्ह्याची
कुठले 66,000?
टोटल
आकडेवारी डहाणूचे सांगतो तुम्हाला.
मला डहाणूचं सांगा तुम्ही.
17,000 दावे प्राप्त होते, 17,194, त्यापैकी 15,962 मंजूर आहे. 10,896 हेक्टर क्षेत्र मंजूर आहे. 351 दावे जिल्हा स्तरावर नामंजूर झालेत आणि उपविभाग स्तरावर 198 नामंजूर आहेत. तुमच्याकडे 683ची टोटल प्रलंबित आहे. त्यापैकी सुद्धा आता हे दावे मंजूर झाल्यानंतर फार तर एक 100 ते 150 दावे वरनं खालनं येतील.
पण वन हक्क समितीने अजूनपर्यंत साहेब पाठवलेलेच नाही.
आता
चार चार वेळा ऐका ना, चार चार वेळा पलाटा मोजली लोकांची, कोंबडे खाले, बकरे खाले, सगळे झाले, दारवांच्या पार्ट्या केल्या, पण ते दावे पुढे पोहोचलेच नाहीत.
दुसरं, तुम्ही जे म्हणता ना की कमी क्षेत्राचे दावे आहेत, ते प्रांत स्तरावर पेंडिंग नाही, ते असतील तर येतील ना.
नाही नाही, एक इंच सुद्धा मिळालेलं नाही त्यांना साहेब.
आता आपल्या जिल्हा स्तरावर तर काय पेंडिंग नाही सध्या. प्रांत स्तरावरून जे येतील ना ते आता डहाणूचं सुद्धा, डहाणूचं सांगतो तुम्हाला, डहाणूचे
मागे प्रांतांवर आमचा मोर्चा झाला होता डहाणू प्रांतावर, त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की 2 महिन्यामध्ये सगळी पूर्तता करून आम्ही पाठवू.
हो, ज्याच्याकडं काही पुरावाच नाही, समजा मी काय म्हणतो,
काय पुरावा नाही म्हणजे नेमकी काय पुरावा पाहिजे तुम्हाला?
ज्याच्याकडं लिखित स्वरूपाचं फाळणी किंवा शेतसारा भरलाय, अतिक्रमण केलंय, गुन्हा दाखल झाला, असा पुरावा ते मंजूर झाले. ते सोडून जे राहिले ते अतिरिक्त पुरावा नाहीत म्हणून आता डहाणूचा सुद्धा प्रस्ताव गेलेला आहे. डहाणूचे पण आपल्याला सर पैसे मंजूर झाले DRDIकडनं. डहाणूचे पण 2005चे गुगल इमेजेस आपण महिनाभरात उपलब्ध करून देतो.
इमेजेससाठी
पैसे पण मंजूर झाले 24 लाख. आता ते झालं ना की आता आम्ही आज सकाळीच तपासायला बसलो होतो. आम्ही 150 सर प्रिंट काढल्या, त्यामध्ये जवळपास 89 ठिकाणी क्लिअर कट दिसलं तर ते मंजूर होतील.
बघू तिथे पावत्या. पण साहेब ऐका ना, त्या दाव्यामध्ये असं पण सांगितलंय की जर दावा प्रलंबित असेल तर फॉरेस्टनी त्यांना त्रास देता कामा नये.
नाही देत.
हो आहे, त्याच्यात देत नाही.
नाही नाही देतात ना साहेब. हे बघा ना, आमच्याकडे या दंडाच्या पावत्या आहेत.
दंडाच्या पावत्या
तुम्ही सांगता का गुन्हे दाखल, आम्हाला हौस येते गुन्हे दाखल करून घ्यायला. हे बघा, एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत आमच्या लोकांवर. आणि
5 पूर्वीचे आहेत.
2005 पूर्वी जे आहेत
अगोदरचे आहेत सगळे, 13 डिसेंबर 2005च्या आधीचे आहेत.
काय
2006ला दंडाच्या पावत्या फाडलेल्या आहेत.
ती 2006-5 ते एकच.
6चे
5/6चे आहे तारीख, 5/6, 10/2/2006, 21/3/2006ची आहे.
ह्याच्या अगोदरच्या जुन्या आहेत.
तर यथावकाश ज्याच्यामध्ये क्लिअर कट
ही पावती जरी साहेब 2006ची असली तरी त्यांचं अतिक्रमण 2005च्या अगोदरपासून आहे. ते तुम्ही जर गुगलवर काढलं, गुगल नकाशे तुमचे GPS, तर त्याच्यावर निघतील ते.
हॅलो.
निघतील.
हो हो.
आता वसईचं पण आता निघायला लागले, वसईचं पण येणार आहेत आता, निघेल, काहीच
नाही, त्याला गावाला कोड नाही, तर कोड का नाही?
पण मग साहेब
एक
अडचण नाही.
निघेल
तर नाही ना, 2000 ह्याला 00 दाखवले पुढे,
नाय खोदकाम केलंय आणि त्याच्यात बिया पेरल्या गेलेल्या आहेत, मोठे मोठे खड्डे खणलेले आहेत. मग आम्ही त्या म्हणजे आमच्या शेतीपर्यंत
पुढे 00 दाखवले, त्याला एक कॉलम करून आहे ना, तर त्याचं कारण फक्त घ्यायचं आहे की
तुमचा दावा खाली करा,
हे आहेत आमच्याकडे दंडाच्या पावत्या आहेत,
कशामुळे. हा
दावा कोणाकडे पेंडिंग आहे,
00 दाखवलेला आहे,
दावे अजून हे नाही केलेले.
महानगरपालिका.
दावा करायला पाहिजे.
कोड का नाही, तर त्याचं काय कारण आहे ते तहसीलदाराला विचारायचं.
दावा करून कॉपी घेऊन तर मी थांबतोय ना.
गाव नवीन आहे, नवीन नोटिफिकेशन झालं किंवा काय.
खाली ग्रामस्तरीय वन हक्क समितीकडे दावा द्या ना.
आमच्याकडे नगरपालिका आहे.
हा,
मग ते बघतो आम्ही नगरपालिकेचं काय करायचं, काय इश्यू आहे. तुम्ही द्या माझ्याकडे अर्ज, मी बघतो.
पण सध्या जे काम चाललेलं ते थांबवावं अशी आमची अपेक्षा आहे.
ते सगळं बरोबर आहे, मी फक्त बघून सांगतो. काय झालंय, नागरिक क्षेत्रासाठी हा एक थोडा प्रॉब्लेम आहे, या कायद्याच्या अंमलबजावणीचा इश्यू आहे नगरपालिका क्षेत्रासाठी, ते आम्ही बघतो तुमचा विषय.
नाही, पण साहेब एके बाजूने आम्हाला आचारसंहिता म्हणून तिकडे अडवतायत आणि दुसऱ्या बाजूने आचारसंहितेचा फायदा घेऊन पिढीपिढ्या तसाच असलेल्या जमिनीमध्ये चर खोदायला लावल्यात.
नाही बघू ना काय
मग इथं आचारसंहिता आडवी नाही येत.
कोण खात होतं?
विचार ती काय सांगते ती बाई.
हो, तिथे बरीचशी म्हणजे कमीत
मंजूर असेल काम वगैरे.
पाईपलाईन.
कमी 40-50 लोक आणलेली आहेत सर
नाही नाही साहेब, पाईपलाईन नाही. लोक तिकडे खारटण आहे, त्या खारटणामध्ये गरवा भात पेरतात, लाल भात. आता त्याच्यामध्ये काय केलं, डायरेक्टली असे चर खणायला लावले अख्खे जवळ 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 मुद्दा म्हणून अख्ख्या अख्ख्या वाडीची वाट लावून टाकले.
कोणी कोणी खात?
मग यांनी
एजन्सीने
फॉरेस्टवाले.
फॉरेस्टनी.
आणि त्याच्यात त्या तिवरटाच्या बिया पण फेकलेल्या आहेत. आणि ह्यांचं काम थांबे थांबेपर्यंत त्या उगवल्या तर तुम्ही परत सांगाल तिवरटाची कत्तल केली म्हणून, मग आम्ही काय करायचं?
आणि घर आहेत साहेब आमची त्याच्यात. आणि त्याच सर्वे नंबरमध्ये त्याच जागेमध्ये मोठे मोठे रिसॉर्ट उभे आहेत, कोलबी प्रकल्प केला बेकायदेशीर, त्याला कोणी नाही अडवत.
हो,
पण आमच्या आदिवासी लोकांचा गाव बसलाय 100 लोकांचा.
खेकड्याचे प्रकल्प केले, कोलबे प्रकल्प आहेत.
फॉरेस्टवाले कुठे अडवत नाहीत, आपण सांगू त्यांना.
नाही नाही, FRA मध्ये असेल तर अडवत नाही.
वहिवाट कुणाची असेल तर कोणी अडवत नाही, त्याचा दावा मंजूर नाही म्हणून कुणाला हे केलेलं नाही.
दावा मंजूर नाही, दावा नुसता पेंडिंग जरी असला
पण तिथे साहेब खोदलं ना सगळं,
नाही, विचारतो आम्ही त्या JCFला, JCFला
त्यांनी लगेच विचारावं, लगेच ते सांगाल काय आहे ते.
नाही देतो माहिती, मी सांगतो तुम्हाला, लगेच उपलब्ध देतो तुम्हाला.
माहिती घेऊन त्याला विचारू ना. कोणतं गाव आहे ते?
ते गाव नाव येऊन दे फक्त
भुईगाव बुद्रुक शेबारवाडी,
भुईगाव.
100 लोकांचं गाव आहे, अख्खा आदिवासी पाडा बसला तिथे.
वसईमध्ये, वसईमध्ये, हा वसई पश्चिम.
वसई
सांगतो.
सर्वे नंबर 220. हा, त्याच्या दाव्यांची हे दिले ना, हे दंडाची पावती दिली ना.
220 survey number.
चलो. आणखी काय आहे वन हक्काबाबत स्पेसिफिक?
वनहक्काबाबत एक हा मुद्दा आहे. दुसरा म्हणजे आमचे जे दावे प्रलंबित आहेत त्याच्यावर वनहक्क समिती काम करत नाही तिथे.
कुठं, डहाणूमध्ये?
हा, दाभोळ, निकना ह्या भागामध्ये.
बरं. हां, नाही, आता आम्ही आता हे इलेक्शनला 16 तारखेनंतर आम्ही मिटिंग लावणार आहे सगळ्या SDLCची.
घेतो आम्ही आढावा घेतो.
आता डेप्टी कलेक्टर आमचे सगळे तिकडे आहेत इलेक्शनला, तर त्यांना लावून मग त्यांनाच मॉनिटर करायला लावणार आहे मी.
19ची मीटिंग आहे, त्यावेळी आपण घेऊया त्याचा रिव्ह्यू.
हां, त्यांनी काहीतरी येस किंवा नो दिलं पाहिजे ग्रामसभेने.
पॉझिटिव्ह दिला पाहिजे, नाही तर निगेटिव्ह दिला पाहिजे, त्याच्यावर अपील आहे.
ते ग्रामसभेचे ठराव झालेत आमचे, फक्त वन हक्क समितीने जे काय कागदाची पूर्तता करायचे पाठवायचे, एक तर आम्ही सांगितलं फॉरेस्टला की आम्ही स्वतः करू, तर सांगतात की नाही, वन हक्क समितीच्या मार्फतच प्रांताकडे फायली आल्या पाहिजेत.
हां. नाही, त्यांना सांगू ना तुमच्या. हां. नाही, वन हक्क समितीमार्फतच आहे प्रक्रियेमध्ये, पण त्याला काय सपोर्टिंग लागलं तर इंडिव्हिज्युअलने दिलं तरी चालते.
सपोर्टिंग करता येते ना त्याला, काय मूळ ज्याचा दावा आहे तो करू शकतो का?
कागदपत्र कागदपत्र देऊ शकतो, पावते असतात त्याच्याकडे दंडाचे, आणखी काय असते.
शेवटी पुरावे द्यायचं काम स्वतःच करतो ना तो माणूस.
हे अडवलं आम्हाला असं सांग.
भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा या पक्षाचे 22 डिसेंबरला बेमुदत धरणे आंदोलन होते. अखेर 10 ते 12 दिवस हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते आणि त्यानंतर एका आरोपीला अटक केली. त्यानंतर आज पुन्हा 7 जानेवारीला भव्य असा मोर्चा निघालेला आहे. तो मोर्चा आहे जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालय पालघर या ठिकाणी विविध मागण्यांसाठी हा मोर्चा होता. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. नक्की मोर्चा काय होत्या आणि विविध मागण्या काय होत्या? आज बैठक झाली होती, अनेक बैठका अशा पार पडतात, पण तुम्हाला चोख असे उत्तर मिळते का ह्या बैठकीमधून?
चोख असं उत्तर जरी आम्हाला नाही मिळालं तरी आमचा सुद्धा इतिहास आहे कम्युनिस्ट पक्षाचा. या पालघर जिल्ह्यामध्ये एक ना अनेक कायदे आम्ही तयार केलेत लढून, आणि या पालघर जिल्ह्याचा इतिहास आहे लढाकू, आमच्या पक्षाचा इतिहास आहे लढाकू. जिथपर्यंत सरकार झुकत नाही आणि जिथपर्यंत प्रशासन नमत नाही तिथपर्यंत आम्ही सुद्धा लढत राहू. आज आमच्या एक ना अनेक मागण्या होत्या. घराखालच्या जमिनीचा प्रश्न असेल, घरकुलांचा प्रश्न असेल, वनाधिकार कायद्याचा फॉरेस्ट प्लॉटचा प्रश्न असेल किंवा आमच्या तरुणांना जी काही मारहाण झाली ते प्रश्न असतील, या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आज आम्ही मोठ्या प्रमाणात मोर्चा काढणार होतो. मात्र पोलिसांच्या आणि इथल्या अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाल्यानंतर ती मोर्चा आम्ही तुर्तास स्थगित केला होता. तरीसुद्धा आम्ही सोशल मीडियावर जे काय आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देत इथं 100 ते 200 लोकं आमची जमली. मोर्चा रद्द झाल्यानंतर सुद्धा 100 ते 200 लोकं जमल्यानंतर आम्ही लोकांनी हे आंदोलन आज केलं. आमचं शिष्टमंडळ गेलं होतं. दुर्दैव असं आहे की गेल्या महिनाभरापासून आमच्या लोकांची लढाई चालू आहे, मात्र इथे पालघर जिल्हा 100% आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, तरीसुद्धा इथल्या जिल्हाधिकारी बाई या कशा दिसतात ते आमच्या लोकांना अजूनपर्यंत बघायला भेटल्या नाही. 22 तारखेपासून आंदोलन चालू आहे इथे कलेक्टर ऑफिस समोर, लोक रात्रंदिवस बसून राहत आहेत. मात्र मॅडम दिवसा कुठेतरी कामात असतील, पण रात्री तरी येऊन लोकांच्या भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या. इथे बसलेले सरकारी अधिकारी आहेत त्यांचं कर्तव्य होतं.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का एवढ्या वेळेस तुमचं 22 डिसेंबरपासून मोर्चा होतं पण एक वेळेस सुद्धा मॅडम आल्या नाही का?
22 डिसेंबरपासून 12 दिवस आणि 12 रात्र सतत इथं धरणे आंदोलन चालू होतं. एक दिवस सुद्धा जिल्हाधिकारी स्वतः आल्या नाहीत किंवा आम्हाला त्यांनी बोलावलं नाहीत. आजची ही आमच्या 8वी बैठक आहे. म्हणजे 22 तारखेपासून जे आमचं 13 दिवस आंदोलन चाललं आणि आजचा मोर्चा, ह्याच्यामध्ये सतत 8 वेळा आमच्या बैठकी झाल्या. सगळ्या 8च्या 8 बैठकी आमच्या फिसकटल्या. आम्हाला जसं पाहिजे तसं कॉन्क्रीट उत्तर, मजबूत आणि समाधानकारक उत्तर दिलं जात नव्हतं.
म्हणून आम्ही आज रास्ता रोको करणार होतो. मात्र आमच्या कमिटीने निर्णय घेतला की आम्ही आमचा पक्ष गोरगरीब आणि कष्टकरीच्या वर्गांच्या प्रश्नावर लढणारा हा पक्ष आहे. आम्ही जर रास्ता रोको केला तर लोकांना त्रास होईल. इथे बसलेल्या गेंड्याच्या कातडीचे जे अधिकारी आहेत त्यांना त्रास देणं हा आमचा मुख्य उद्देश होता आणि त्याच्यासाठी आम्ही लोकांनी तुर्तास ते रास्ता रोको रद्द करून आणि इथे अशा पद्धतीने शांततेने आम्ही आंदोलन केलं. एक तास आमची अपर जिल्हाधिकाऱ्यांसोबत आणि बाकीच्या डिपार्टमेंटसोबत बैठक झालेली आहे.
बैठकीच्या अगोदर तुम्ही कलेक्टरच्या बाहेर खालती बसलेले होते, त्यावेळेस का आतमध्ये का नाही आले लगेच?
नाही, आता ते पोलिसांना माहिती का का नाही, त्यांना राजकीय पक्षाचा त्यांच्यावर दबाव आहे की इथे बसलेले अधिकारी आम्हाला घाबरतायत. आता त्या पोलिसांना तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे का हे सरकार म्हणजे कलेक्टर ऑफिस हे कोणासाठी आहे? जनतेसाठी असून सुद्धा सामान्य कष्टकरी जनतेला इथं का अडवलं जाते? हा मुख्य प्रश्न म्हणजे तुम्ही पोलिसांना विचारा की का आम्हाला अडवलं जाते. आम्ही देशाचे मालक आहोत आणि देशाचा मालक जेव्हा इथं त्यांच्या न्याय हक्कासाठी येतो, संघटित रूपाने पोलिसांना पत्र देऊन, कलेक्टरला पत्र देऊन, आगाऊ कल्पना देऊन सुद्धा तरीसुद्धा जसं काय कोणीतरी आतंकवादी नक्षलवादी आलंय आणि त्यांना पोलिसांची दादागिरी दाखवून आणि पोलीस बळाचा वापर करून आम्हाला थांबवलं जाते. तरीसुद्धा आम्ही पवारसाहेब खाली आले, त्यांनी आमचं शिष्टमंडळ आतमध्ये नेलं, अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला इथे सावलीत बसण्याची व्यवस्था करून दिली आणि चर्चा सकारात्मक झालेली आहे. ते आम्हाला थोड्याच वेळात लेखी आश्वासन देत आहेत. लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही जशा पद्धतीने शांततेने आलोत तशा आम्ही शांततेने जाऊ. ही लढाई इथे थांबणार नाही. अधिक काही दिवसामध्ये इलेक्शन संपताच जर आमच्या लोकांचे प्रश्न सुटले नाहीत तर ही लढाई मोठी पद्धतीने होईल. आमच्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे की रास्ता रोको आम्ही मरेपर्यंत कधीच करणार नाही, पण अधिकाऱ्यांच्या गाड्या अडवू, अधिकाऱ्यांना घरी जाऊ देणार नाही. जर लोकांच्या सेवासाठी तुम्ही इथे बसल्यात तर आम्ही दालनात घुसून बसू, आम्ही जेवण बनवू आणि ह्यांना सुद्धा जेवायला घालू आणि आम्ही पण जेवू, पण यांना अजिबात घरी जाऊ देणार नाही. घरी यांच्या बायका पोरा वाट बघतील का साहेब नवरा माझा आला कसा नाही, बाप माझा आला कसा नाही, तेव्हा त्यांना जाण कळली पाहिजे का आम्ही लोकांच्या सेवेसाठी बसलोय. ह्यांचं जे काम आहे काय करणार करून करून आमच्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून 353 दाखल करतील, पण मुळात सरकार कामच करत नाही. सरकार काम करत नाही म्हणून ते काम करण्यासाठी आम्ही इथं संघटित रूपाने येतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातील कलम 19 नुसार आम्हाला दिलेला अधिकार आहे तो. अजूनपर्यंत या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि लोकशाही जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत आम्हाला आंदोलन आणि मोर्चा करण्याचा अधिकार आहे. आमच्या आंदोलन आणि मोर्चावर कोणीच बंदी आणू शकत नाही.
आत्ताच तुमची सकारात्मक बैठक झाली असं सांगितलं जातं, पण आता तुम्हाला लेखी आश्वासन कागदावर देणार आहेत, मग ते आश्वासन फक्त कागदावरच राहणार आहे का अंमलात आणणार आहे?
आजपर्यंत ज्या काही बैठका झाल्या त्यात आम्हाला लय आश्वासनं दिली गेली. आजपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता कधीही झालेली नाही. आणि मला हेही माहिती आहे, 100% गॅरंटी आहे की ही जी आश्वासनं आता लेखी देणार आहेत त्याही मागण्या काही पूर्ण होणाऱ्या नाही आहेत. ह्या जर आमच्या मागण्या पूर्ण करत नसतील तर ह्या अधिकाऱ्यांना खुर्च्यांवर बसण्याचा काही एक अधिकार नाही आहे. उलट आम्ही बायका बरे आहेत, त्या लोकांनी आमच्या बांगड्या घेऊन घालाव्यात असं आम्हाला आता वाटायला लागले.
मग म्हणजे असंच आहे का, शासनाला असंच वाटतंय का नेहमी मोर्चेच निघावे आणि मागण्या पूर्ण करावे?
हा पालघर जिल्हा हा आदिवासी समाजाचा जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे, पण आदिवासी समाजावर पालघर जिल्ह्यामध्ये इतक्या प्रमाणात जो अत्याचार होत आहे तो कोणालाही दिसत नाही. सतत मोर्चा काढणं, सतत काही ना काही गोष्टीवरून आदिवासींना पिडणं हे चालूच आहे. आताही पोलिसांचं तुम्ही बघितलं असेल, आम्ही सकाळी 1 वाजल्यापासून उन्हात उभे असून, रणरणते उन्हात उभे असताना सुद्धा 4:30ला जेव्हा आम्ही गेटवर आलो तेव्हा पोलिसांनी आम्हाला गेटवर अडवलं गेलं. जर तुम्हाला इतकी भीती वाटते तर मग आदिवासींच्या मूलभूत गरजा पूर्ण कराव्यात तुम्ही. आमची एवढीच मागणी असते का आमच्या मूलभूत गरजा पूर्ण करा. आम्ही तुमच्याकडे मोठ्या नोटांच्या पेटा मागत नाही आहेत किंवा बंगले घोड्या गाड्या ते मागत नाही आहेत. आमच्या ज्या काही पोटापाण्याचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही येतो इकडे. आणि पोलिसांनीही हे समजावं, तुम्ही माणूस म्हणून, एक ऑफिसर म्हणून नाही तर अधिकारी म्हणून नाही, तर तुम्ही माणूस म्हणून आम्हाला आमच्या वेदना समजून घ्यायला हव्या होत्या. तुम्ही आमच्या बायकांना रणरणते उन्हात बसवलं हे तुम्ही फार चुकीचं केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला पोलिसांबद्दल जी काही भावना होती, रक्षाबंधनच्या वेळेला आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन रक्षाबंधनचा कार्यक्रम करतो की आम्हाला भावाप्रमाणे ते मानतील, पण त्यांच्या मनात आदिवासी बाबत कधीच म्हणजे जिव्हाळा उत्पन्न होणार नाही हे यांच्या वागण्यावरून आता कळून आलं.
कित्येक महिन्यापासून परनाळी प्रकरण हे गाजतंय, एका आरोपीला अटक झालेलं आहे, तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहोत आणि आमचा जिल्हाधिकारीकडे त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बैठक झालेली आहे. बैठकीत चांगलासा प्रतिसाद दिलेला आहे. उर्वरित जे काही आरोपी अटक करणार आहेत आणि पुढची लढाई आम्हाला कोर्टाच्या माध्यमातून जाण्याची दाखवलेली आहे.
आरोपीला अटक केलेलं आहे, त्या आरोपीचं नाव काय?
कुंदन संखे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.